वीस फेब्रुवारीला मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारने विधिमंडळाचे विशेष अधिवेशन घेतले. यामध्ये कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता नोकरी आणि शिक्षणात मराठ्यांना दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आला आणि हे आरक्षण टिकवण्याची जबाबदारी सरकार म्हणून आमची आहे, असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. वीस तारखेला सकाळी राज्यपालांच्या अभिभाषणाने विशेष अधिवेशनाला सुरुवात झाली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला आरक्षण देणारे विधेयक मांडले आणि हे विधेयक कोणत्याही विरोधाशिवाय एकमताने संमत झाले. पण दुसऱ्या बाजूला मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेल्या manoj jarange पाटलांनी मात्र ओबीसी मधून आरक्षण ही मागणी अजूनही लावून धरली आहे आणि हे आरक्षण सर्वोच्च न्यायालयात टिकणार का असा प्रश्नही उपस्थित केलाय. त्यामुळे आज आपण मुख्यमंत्र्यांनी विधेयक मांडताना कोणते महत्त्वाचे मुद्दे मांडले, मागासवर्ग आयोगाचा अहवाल काय सांगतो, ओबीसीतून आरक्षण देण्यात आल्यानंतर काय घडलं असतं आणि मराठा आरक्षण न्यायालयात टिकू शकेल का हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. सर्वप्रथम दोन हजार चौदाला पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण देण्यात आलं होतं, पण ते आरक्षण उच्च न्यायालयात टिकू शकलं नाही. त्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना दोन हजार अठराला भाजप सरकारने मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं होतं आणि ते आरक्षण उच्च न्यायालयात टिकवलंही होतं. पण दोन हजार एकवीसला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सर्वोच्च न्यायालयात ते आरक्षण टिकू शकलं नाही. त्यामुळेच हे आरक्षणही टिकू शकेल का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी हे आरक्षण टिकवण्याची जबाबदारी सरकार उचलणार असं आश्वासन दिलंय. सुप्रीम कोर्टाने आरक्षण रद्द करताना ज्या त्रुटी निदर्शनास आणून दिल्या होत्या त्या दूर करण्याच्या प्रयत्नावर भर दिला जात आहे असंही ते म्हणाले. मुंबई हायकोर्टानं दोन हजार एकोणीसमध्ये मराठा आरक्षणाची टक्केवारी सोळावरून शिक्षणात बारा आणि नोकरीत तेरा टक्क्यांवर आणली होती. त्यामुळे शुक्रे आयोगाच्या अहवालातील आकडेवारीचा आधार घेत दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आला. मराठा समाजाचे सामाजिक व शैक्षणिक मागासलेपण तपासणी करण्यासाठी तेरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी राज्य मागासवर्ग आयोगाला विशिष्ट अटी निश्चित करून देण्यात आल्या, ज्याला टर्म्स ऑफ रेफरन्स म्हणतात. राज्य मागासवर्ग आयोगास तातडीने तीनशे सदुसष्ट कोटी उपलब्ध करून देण्यात आले. नमुना सर्वेक्षण न करता सर्वोच्च न्यायालयानं ट्रिपल स्टेटमध्ये सांगितल्याप्रमाणे विस्तृत सर्वेक्षण गोळा करण्याचं शिवधनुष्य उचलायचं आयोगाने ठरवलं. साधारण साडेतीन लाख प्रगणकांनी मिळून युद्ध पातळीवर सर्वेक्षण करत नऊ दिवसांमध्ये सर्वेक्षण पूर्ण केलं. याच कालावधीमध्ये सत्तावीस जानेवारीला काढण्यात आलेल्या मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेवर हरकतींसाठी वेळ देण्यात आला होता. या अधिसूचनेवर सहा लाख हरकती आल्यात आणि त्याची छाननी सुरू आहे अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी भाषणात दिली.
सोळा फेब्रुवारीला मराठा समाजाच्या सर्वेक्षणाचा अहवाल राज्य सरकारकडे सुपूर्द करण्यात आला होता. त्यात सर्वेक्षणातील निष्कर्षही मांडण्यात आले होते. त्यात चार प्रमुख मुद्दे होते. पहिला मुद्दा आहे, माध्यमिक शिक्षण पूर्ण करण्याच्या आणि पदवी, पदव्युत्तर पदवी, व्यावसायिक पाठ्यक्रम मिळवण्याच्या बाबतीत मराठा समाजाची शिक्षणाची पातळी कमी आहे. दुसरा मुद्दा आहे, आर्थिक मागासलेपण हा शिक्षणातील सर्वात मोठा अडथळा आहे. अपुरे शिक्षण हे बऱ्याचदा गरिबीला किंवा गरिबी अपुऱ्या शिक्षणाला कारणीभूत ठरते. तिसरा मुद्दा सांगतो, दारिद्र्य रेषेखाली असलेली पिवळी शिधापत्रिका असलेली मराठा कुटुंबे एकवीस पूर्णांक दोन दोन टक्के इतकी आहेत, तर दारिद्र्य रेषेखाली असलेली खुल्या प्रवर्गातील कुटुंबे अठरा पूर्णांक शून्य नऊ टक्के आहेत. मराठा कुटुंबाची टक्केवारी राज्याच्या सरासरीपेक्षा अधिक असून ती असे दर्शवते की ते आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत. तर चौथा मुद्दा आहे, शाळा, शासकीय कार्यालय, जिल्हा परिषदा, विद्यापीठे इत्यादींसारख्या निमशासकीय विभागांमधील मराठ्यांच्या प्रतिनिधित्वाच्या आकडेवारीनुसार असे लक्षात येते की सार्वजनिक नोकऱ्यांच्या सर्व क्षेत्रांमध्ये मराठा समाजाचे पर्याप्त प्रतिनिधित्व नाही आणि म्हणून सेवांमध्ये पर्याप्त प्रमाणात आरक्षण देण्याच्या दृष्टीने विशेष संरक्षण मिळण्यास मराठा समाज पात्र आहे. या सर्वेक्षणावरून मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हे सर्वेक्षण आरक्षण सुप्रीम कोर्टात मान्य होण्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहे. देवेंद्र फडणवीस सरकारने दिलेले आणि उच्च न्यायालयात टिकलेले आरक्षण ठाकरे सरकारच्या काळात सर्वोच्च न्यायालयाकडून रद्द करण्यात आले. त्यावेळी दोन महत्त्वाचे मुद्दे नमूद करण्यात आले होते. ते म्हणजे कायद्यानुसार संपूर्ण आरक्षणाचा कोटा हा पन्नास टक्क्यांच्या पुढे जाता कामा नये, हा पहिला मुद्दा, आणि मराठा समाज आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास नाही हा दुसरा मुद्दा. त्यावर देशातील इतर राज्यात असलेल्या आरक्षण कोट्यांचं उदाहरण मुख्यमंत्र्यांनी दिलं. त्यानुसार तामिळनाडूमध्ये अडुसष्ट टक्के, बिहारमध्ये एकोणसत्तर टक्के, छत्तीसगडमध्ये अडुसष्ट टक्के अशी उदाहरणं त्यांनी दिली. या राज्यांमध्ये अडुसष्ट टक्के समाज आर्थिक व सामाजिकदृष्ट्या मागास असल्याने पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली आहे. त्यामुळे राज्य सरकारला आता मराठा समाज मागास आहे हेच सिद्ध करावं लागणार आहे, जे वरील अहवालात नमूद करण्यात आले. त्यामुळे हे आरक्षण सर्वोच्च न्यायालयात टिकण्यासाठीची पायाभरणी करण्यात आली आहे असं म्हणता येईल. कोर्टात मराठा आरक्षणाची बाजू मांडण्यासाठी हरीश साळवे आणि मुकुल रोहतगी यांसारख्या दिग्गज वकिलांची निवड करण्यात आली आहे. यावरून सरकार आपल्या परीने आरक्षण देण्यासाठी आणि टिकवण्यासाठी पूर्ण तयारीने पुढे आलंय असं म्हणता येईल. पण दुसरीकडे मराठा आरक्षणासाठी लढा देणारे manoj jarange patil मात्र अजूनही ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे याच मतावर ठाम आहेत. त्यामुळे जर मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण दिले तर काय होईल तेही पाहूया.
महाराष्ट्रात एकूण बावन्न टक्के आरक्षण आहे. त्यातील सत्तावीस टक्के आरक्षण हे इतर मागासवर्ग म्हणजेच ओबीसी आरक्षण आहे. महाराष्ट्रातील आकडेवारी पाहिली तर महाराष्ट्रात पन्नास टक्क्याहून अधिक ओबीसी समाज आहे आणि बत्तीस टक्के मराठा समाज आहे. सत्तावीस टक्के आरक्षणात सरसकट मराठा समाजाचा समावेश झाल्यास हा ओबीसी समाजावर तर अन्याय होईलच, पण मराठा समाजावरही अन्याय होईल. सध्याच्या घडीला आकडेवारी पाहिली तर शिक्षण आणि नोकरीमध्ये आरक्षणानुसार सवलती मिळाल्यानंतर खुला प्रवर्ग आणि ओबीसी यांच्यातील आवश्यक निकषांमधील फरक फार कमी आहे. त्यामुळे सध्याही खुला प्रवर्ग आणि ओबीसी यांच्यामध्ये शिक्षण आणि नोकऱ्यांसाठी स्पर्धा आहे. अशात या दोन्ही प्रवर्गांना एकत्रित आरक्षण मिळाल्यास स्पर्धा वाढेल, ज्यात दोनही प्रवर्गांचे नुकसान होणार आहे. त्यामुळे दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळेच वेगळे, टिकणारे आणि कायद्याच्या चौकटीत बसणारे आरक्षण हा सरकारने दिलेला मार्गच योग्य ठरू शकेल. आपल्याला काय वाटतं, सरकारने आरक्षण टिकवण्यासाठी केलेली तयारी, अभ्यासू वकिलांची टीम आणि देवेंद्र फडणवीसांचा उच्च न्यायालयात आरक्षण टिकवण्याचा अनुभव यांच्या जोरावर सरकार हे आरक्षण टिकवू शकेल का? आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.